ज्या पद्धतीनं महायुतीचा घटक पक्ष म्हणून ज्या ताकतीनं महायुतीचा सा विजय झालेला आहे आणि भाजपचा मोठा भाऊ म्हणून ज्या ताकतीनं मोठ्या प्रमाणात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रिझल्ट आला आज अमरावती जिल्ह्यामध्ये भाजपची कुठलीही सीट नसताना आज मेलघाटमध्ये केवळराम काळे निवडून आले अचलपूरमध्ये प्रवीण टायडे आले दिवसामध्ये राजेश वानखडे आले यावलकरजी वर्षी मुरुड मुरुड म्हणून आले आणि बहुमताने भाजपच्या मोठ्या प्रमाणात कमळ अमरावती जिल्ह्यात खिल्ला युवा स्वयं पार्टीवर मी निवडून आलो मला असं वाटतं की लोकसभेमध्ये जो खोटा नेरेटिव सेट केला आणि खोटा नेरेटिव सेट करून खोटे भाषणं देऊन यांनी मतं मागितले त्याचा पूर्ण हिशोब अमरावती जिल्ह्यामध्ये आणि विदर्भामध्ये विदर्भाच्या अमरावती जिल्ह्यात जनतेने केलेला आहे आपण डोळ्यांनी पाहिलं की नवनीत राणा पराभूत झाल्यानंतर आजसुद्धा अमरावती जिल्ह्यामध्ये अमरावती जिल्ह्याची जनता दुखी आहे की ज्या लोकांनी त्यांना पाळासाठी अहोरात्र मेहनत केली बच्चूकडू त्यांनी सुपारी घेऊन त्या ठिकाणी नवनीत राणाला पराभव करण्यासाठी पूर्ण एडी चोटीचा जोर लावला त्याचप्रमाणे यशोमतीताई ठाकूर अनेक असे नेते होते की ज्यांनी पूर्ण ताकदीनं नवनीतराणाला पाळण्यासाठी एकत्र झाले आज तुम्ही पाहिलं बच्चूगुडूचा सफाया झालेला आहे आणि त्या ठिकाणी पूर्ण जिल्ह्यामध्ये नवनीत राणा फिरल्या प्रत्येक मतदारसंघामध्ये सभा घेतल्या आणि पूर्ण विश्वास ठेवून देवेंद्र फडणवीसांचं नेतृत्व नवनीत राणांची मेहनत त्या ठिकाणी जिल्हाध्यक्ष भाजपचे डॉक्टर बोंडे राज्यसभेचे खासदार आणि मी स्वतः मैदानामध्ये उतरलो आणि मी म्हटलं होतं कडू यानंतर विधानसभेमध्ये पुन्हा दिसणार नाही आणि ते चित्र त्या ठिकाणी तुम्हाला डोळ्यासमोर आहे की त्या ठिकाणी बच्चू कडूचा पराभव झाला यशोमतीचा पराभव झाला मला असं वाटते खोटा प्रचार करून मतं मागणं हे एकदा ठीक आहे पण वारंवार खोटं बोलून मतं मागू शकत नाही याचं जिवंत उदाहरण अमरावती जिल्ह्यामध्ये लोकसभेनंतर विधानसभेमध्ये दिसलं लोकसभेत जो काही विरोध झाला किंवा ज्या विरोधात काम केलं त्याचाच या सगळ्या नेत्यांना बिलकुल महायुतीच्या विरोधामध्ये महाविकास आघाडीने खटाखट साडेआठ हजार रुपये बँकेभेत टाकू आठाने सुद्धा आले नाही लाडक्या बहिणीचे साडेसात हजार रुपये येऊन गेले लाडक्या बहिणीचे पंधराशेचे एकवीसशे झाले एकवीसशेचे तीन हजार रुपये होईल हा मला विश्वास आहे पण पहिले दिलं आणि मग मागितलं यांनी पहिले मतं घेतले आणि खोटे बोलले एक रुपयासुद्धा बँकेत आला नाही राहुल गांधींनी सभा घेतली राहुल गांधींनी खोटे बोलले आदिवासी आरक्षण जाईन आरक्षण जाईन अरे संविधान जब तक सूरज रा छान तब तक संविधान रहेगा संविधानाला कोणी बदलू शकत नाही आणि संविधान हे आमच्या सगळ्यांच्या रक्तामध्ये आहे आमच्या पूर्ण मनामनामध्ये संविधान आहे म्हणून त्याचं रक्षण करणं हे आमचं सगळ्यांचं कर्तव्य आहे खोटं बोलून संविधानाचा वापर करून राजकारणामध्ये साडेआठ रुपये बँकेत टाकू त्याचा विरोध राहुल गांधींनी प्रचार केला आणि मतं मिळेल लोकसभेमध्ये त्याचा पूर्ण बदला आज तुम्ही पाहलं काँग्रेसची काय परिस्थिती आहे काय हालत आहे प्रकारे काँग्रेसला घरी बसवलं हो हे जनता जनार्दननी पूर्ण दिलेलं आहे आणि मला असं वाटते महाराष्ट्रामध्ये नवीन मुख्यमंत्री हे खऱ्या अर्थानं देवेंद्र फडणवीस राहतील देवेंद्र फडणवीसांना पूर्ण आमचा पाठिंबा आहे आमच्या मनामनामध्ये आहे की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले पाहिजे अजित पवार अजित पवार गटाकडून सुद्धा पाठिंबा दिलेला आहे मुख्यमंत्री होण्यासाठी अजित पवार एकदम छोटे भाऊ आहे त्याच्यापेक्षा मोठे एकनाथ शिंदेजी आहे आणि सगळ्यात मोठा भाऊ आहे भाजप तर मला असं भाजपमध्ये सगळ्यात मजबूत नेतृत्व आणि ज्या नेतृत्वावर संपूर्ण जनतेने विश्वास ठेवला आणि मोठ्या प्रमाणात भाजपच्या सीटा निवडून आल्या तर देवेंद्र फडणवीसांचं नेतृत्व स्वीकारलेलं आहे त्यामुळं ते सी एम बनतील असा माझा विश्वास आहे मंत्रिपणाचा विषय नाही आहे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सोबत मी काम करतो पूर्ण ताकदीन त्यांच्यासोबत आहे गेल्यावर त्यांची भेट घेईन त्यांनासुद्धा शुभेच्छा देईल आणि खऱ्या अर्थानं अमरावती जिल्ह्यामध्ये जे यश मिळालं त्याच्याबद्दल आमचं खूपदा बोलणं झालं त्यांनीसुद्धा अभिनंदन केलं मी सुद्धा अभिनंदन केलं तर मला असं वाटते एवढी मोठी लढाई जिंकल्यानंतर भेटून त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे त्यासाठी मी जाणार कुठेतरी स्टार प्रचार आपण काम केलं आहे नवनीतीने काम केलं आहे विधान लागली पाहिजे असे काही कार्यकर्त्यांना वाटत अजिबात नाही त्या महाराष्ट्राच्या राजकारणात त्या काम करणार नाही महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये विधान परिषद किंवा कुठलं त्यांना मिळालं पाहिजे हा उद्देश नव्हता भाजप पक्ष मजबूत झाला पाहिजे भाजपच्या कार्यकर्त्यांना ताकद दिली पाहिजे भाजपचे आमदार निवडून आले पाहिजे या उद्देशानं नवनीत राणाने पूर्ण ताकदीनं प्रचार केला आणि त्या ठिकाणी त्यांना चांगलं यश मिळालं देवेंदाऊ सर्वसामान्य बिलकुल मला असं वाटते जो आज कौल आहे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी जे काम केलं त्या ठिकाणी आज मोठ्या प्रमाणात भाजपच्या सीटा निवडून आल्या सगळ्यांच्या मनामनामध्ये आहे की देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले पाहिजे आणि त्यासाठी पूर्ण ताकदीनं आम्ही सगळे त्यांच्यासोबत कुठेतरी मागच्या वेळेस कौल मिळू नये उद्धव ठाकरे सोडून गेल्यामुळे तो कौल राहिला आणि मुख्यमंत्री होऊ शकले नाही उद्धव ठाकरेंनी तेव्हा बेमानी केली जेव्हा बहुमत आल्यानंतर सगळ्यात जास्त शिटा भाजपच्या आल्यानंतर सुद्धा उद्धव ठाकरेंनी त्या ठिकाणी विचाराचं परिवर्तन करून भाजपला धोका देऊन महाविकास आघाडी स्थापन केली तिथे भाज तिथे मुख्यमंत्री झाले तेव्हा देवेंद्र फडणवीसांसोबत खऱ्या अर्थानं उद्धव ठाकरेंनी धोकाच दिला होता पण आज तशी परिस्थिती नाही आहे भाजप मोठा पक्ष आहे मोठ्या ताकदीन निवडून आलेला आहे आणि सगळ्यांना माहीत आहे ज्याचे जास्त आमदार राहतात ज्याची जास्त ताकद राहते तो मुख्यमंत्री असते हे एकनाथजी शिंदेंनाही माहीत आहे अजितदादांनाही माहीत आहे त्यामुळं देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री बनतील